राज्यस्तरीय बैठक सदर बैठकीला जवळपास राज्यातून पंचवीस जिल्ह्यातून प्रतिनिधी उपस्थित होते जवळपास साडेतीनशे ते चारशे प्रतिनिधी या सदर बैठकीला उपस्थित होते सदर बैठकीमध्येच असतानाच आम्ही राज्याचे स्वच्छता मंत्री तसेच जे जलजीवन मिशनचे काम करतात ते गुलाबराव पाटील साहेब यांना फोन केला होता फोन केल्यानंतर त्यांनी सांगितले की तुमची राज्यस्तरीय बैठक जर साताऱ्याला होत असेल तर त्या साताऱ्याच्या बैठकीमध्ये काय ठरतं त्या पद्धतीचा ड्राफ्ट मला तयार करून द्या संदर्भात मी शासन मागण्या मागण्यासंदर्भात पाठपुवा करतोय महत्त्वाच्या मागण्या म्हणजे राज्य शासनाकडं जलजीवन मिशनची जवळपास बारा हजार कोटी रुपयाची देयक हे शासनाकडे प्रलंबित आहेत गेल्या एक ते दीड वर्षापासून शासन निधी देत नाही शासन इतर योजनेला मात्र निधी देतो जसे की लाडकी बहीण आहे किंवा इतर अनेक गोष्टी आहेत परंतु कंत्राटदारांनी केलेल्या कामाला मोबरला शासन देत नाही आहे हे सोडून जे जलजीवन मिशनचे जे केंद्राचे पन्नास टक्के आणि महाराष्ट्र शासनाचे पन्नास टक्के असे अधिभार आहेत हो परंतु केंद्र शासनने पंधरा सोळा जून दोन हजार पंचवीस रोजी एक परिपत्रक काढलं की आम्ही यापुढे राज्य शासनाला पैसे देऊ शकत नाहीत या हे अत्यंत चुकीचं धोरण केंद्र सरकारने घेतलेलं आहे प्रत्यक्षात जे काम कंत्राटदारांनी केलेलं आहे हे कंत्राटदारची काही चुकी नसताना जाणीवपूर्वक कंत्राटाचे देयक न देण्यासाठी ही केलेली चाल ढकल आहे आणि आता आम्हाला असं निदर्शन आहे की आमचे देयक देण्या न देण्यासाठी याच्यावर समिती नेमली मुदतवाढ इतर गोष्टीचे दंड आकारण्यात जाण्याचं प्र प्रमाण जास्त वाढलेलं आहे प्रत्येक लोकप्रतिनिधी इतर गोष्टीचा ओवापोह करण्यासाठी जलजीवन मिशनचे काम कसे खराब आहेत कसे चुकीचे आहेत हे दाखवण्याचा प्रयत्न करतात वास्तविक ही चार वर्षापासून चाललेली अत्यंत चांगली योजना आहे ही पवित्र योजना होती जल म्हणजे माणसाला सगळ्यात महत्वाचा घटक आहे जो माणसाच्या घरापर्यंत पोहोचवण्याचं काम या महाराष्ट्रातील आमच्या जलजीवन संघटनेचे सर्व पदाधिकारी व अधिकारी व कॉन्ट्रॅक्टरनी केलेला असताना सुद्धा जाणीवपूर्वक आम्हाला यात अडचणीत आणण्याचा प्रयत्न शासन व शासकीय अधिकाऱ्याचं करण्याचं धोरण आहे बारा हजार कोटीची देयकं जर एक वर्षापासून देत नसतील तर हे राहणारे जे कंत्राटदार आहेत हे काय फार मोठे नाहीत यांच्यावर ह्यांच्या कुटुंबाची त्यांच्या चरित्राचा जीवा उपजीविका अवलंबून आहे आणि प्रत्यक्षात जर शासन बारा बारा महिने पैसे देत नसेल तर ह्या शासनाचं धोरण निकामी झालेला आहे शासनाकर छदाम पैसा नाही असं स्पष्ट दिसत आहे माझी शासनाला विनंती आहे की ह्या जे बारा हजार कोटी रुपयाची देयक आहेत हे शासनाने एम एस एमई मधनं आणि शासनाने जे आता नऊ लाख शेचाळीस रुपये कर्ज घेतलेलं आहे त्यात आधुनिक पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज घेऊन हे कॉन्ट्रॅक्टरची तातडीने बिल देण्या देण्यात यावे जेणेकरून कॉन्ट्रॅक्टरचे बिल दिल्यानंतर ज्या सगळ्या अपूर्ण योजना आहेत त्या सगळ्या जवळपास सत्तर ऐंशी टक्केपर्यंत योजना पूर्ण होत झालेल्या आहेत अजून एक वीस तीस टक्के फक्त पैसे लागणार आहेत पण कंत्राटदार काम करण्यास दजावत नाही कारण मागचे जर प्रत्येक कंत्रादाराचे दोन पाच कोटी रुपये दहा कोटी रुपये जर प्रलंबित असेल तर पुढचे पैसे घातल्यानंतर शासनाकडून पैसा कधी मिळणार याची कुठलाही मंत्री किंवा शासकीय प्रतिनिधी अथवा केंद्रीय मंत्री उत्तर देत नाही हे अत्यंत घुणास्पद आहे याचा तीव्र निषेध साताराच्या बैठकीत आम्ही केलेला आहे येणाऱ्या काळामध्ये या पद्धतीचं शासनाच्या सुद्धा वेगळ्या पद्धतीचं आंदोलन आम्ही करू अशी घोषणा आम्ही इथे केलेली आहे